नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या 2 yummy for tummy या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत त्याचं नाव आहे Aloo Masala. बाजारामध्ये जे लहान आकाराचे बटाटे मिळतात त्यापासून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर बघूयात यासाठी आपल्याला अजून काय काय साहित्य लागणार आहे ते. आलू मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे साधारण 15 ते 20 लहान आकाराचे बटाटे, जे मी इथे उकडून सोलून घेतलेत आणि त्याला काटा चमच्याच्या साहाय्याने छिद्र करून घेतलेली आहेत. म्हणजे आपण जो मसाला करू तो त्या बटाट्यांमध्ये आतपर्यंत जाईल. एक मोठी वाटी फेटलेलं दही, दही आंबट असता कामा नये. एक बाऊल टोमॅटो प्युरी, एक बाऊल बारीक चिरलेला कांदा. इथे मी एक लहान आकाराची सिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहे आणि मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. चवीसाठी मीठ, तेल लागेल आपल्याला. मसाल्यांमध्ये इथे मी एक चमचा धणेपूड आणि एक चमचा जिरेपूड एकत्र करून घेतलेली आहे. कसुरी मेथी, कोथिंबीर, आलं लसणी आणि मिरचीचा ठेचा आहे जो मी खलबत्त्यात कुटला आहे, म्हणजे दाताखाली त्याची चव येते जी छान लागते. इथे मी एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या असं एकत्र केलेलं आहे. लाल तिखट, जिरं आणि हळद हे आहे आपलं आलू मसाल्यासाठीचं साहित्य. आता इथे सगळ्यात आधी आपण जे फेटलेलं दही आहे ते एका बाऊलमध्ये काढून घेऊयात. आता त्याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालायचे आहेत. सगळ्यात आधी धने जिरे पूड, इथे मी एक एक चमचा एकत्र करून घेतलेली होती, तर त्यातले मी अर्धी आत्ता वापरते. आलं लसणीचा ठेचा आपण जो केला आहे तो मी एक चमचा वापरते इथे. कसुरी मेथी थोडीशी हातावरती चुरून इथे घालायचे. नंतर लाल तिखट साधारण अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि आता चवीसाठी थोडंसं मीठ, हे पण साधारण पाव चमचा मीठ घालते मी इथे. आता आपण हे सगळं एकत्र फेटून घेऊयात आणि हे मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे बाकीची तयारी होईपर्यंत. साधारण 10 मिनटं हे छान एकत्र मुरेल. आता सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये 2 मोठे चमचे इतकं तेल तापत ठेवायचं आहे. तेल तापत आलं की त्याच्यामध्ये 2 चमचे जिरं आणि जो आपण बारीक चिरलेला कांदा होता तो परतून घ्यायचा आहे.
कांदा साधारण गुलाबी रंगावरती परतत आला की त्याच्यामध्ये आलं लसणीचा जो ठेचा आहे उरलेला तो सगळा घालायचा आहे आणि पुन्हा एकत्र परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि मसाले ॲड करणार आहोत. सगळ्यात आधी मीठ, एक लहान चमचा मीठ घातलं आहे मी आत्ता इथे. थोडीशी हळद पाव चमचा, एक चमचा लाल तिखट आणि धने जिरे पूड जी आपण मगाशी ठेवली होती ती सगळी ॲड करायची. मी मापून घेतली होती, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा जिरेपूड असं आपण त्या दह्याच्या सारणाला आणि कांद्याला असं विभागून घातलेलं आहे. आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे एकजीव झाल्यावर ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करणार आहोत. टोमॅटोची प्युरी थोडीशी शिजल्यावर आपण आता ह्याच्यामध्ये दह्याचं जे मिश्रण बनवलं आहे आपण मगाशी जे बनवून ठेवलं होतं ते ॲड करणार आहोत. हे करताना गॅस थोडा मंद ठेवायचा आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे छान. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहोत आणि हे झाकण टाकून छान शिजवून घेणार आहोत. आता गॅस मोठा करायचा आहे थोडा आणि ह्याच्यात आपण गरम पाणी घातलं आहे, झाकण टाकून हे छान उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे. आता बघूया उकळी आली आहे का ते. छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बॉईल केलेले बटाटे सोडणार आहोत. आणि मीठ घालायचं आहे. बटाटे उकडताना आपण मीठ घातलेलं नाही आहे, सो एक चमचा मीठ घातला आहे. आणि आता पुन्हा आपण हे झाकण ठेवून एक साधारण 5 ते 7 मिनटं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा आतपर्यंत त्याचा रस जाईल.
चेक करूया भाजी शिजले का ते. छान उकळी आलेली आहे आणि आपण गरम तेल वापरलं आहे त्याच्या. चेक करूयात भाजी शिजले का ते. छान उकळी आलेली आहे आणि आपण गरम पाणी वापरलं होतं, त्याच्यामुळे तेलाचा तवंग पण छान वर आलेला आहे. बटाटे पण शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये आता आपण जे सिमला मिरची आणि कांदा उभा चिरून घेतलेला होता तो आता ह्याच्यात घालायचा आहे. कसुरी मेथी घालायची थोडीशी चुरून आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. आता हे सगळं आपण एकत्र करायचं आहे. सिमला मिरची आणि कांदा वरून असा घालण्यामागचा हेतू असा आहे की ती भाजी खाताना एक क्रंची दाताखाली काहीतरी येणार आपल्या कांदा, सिमला मिरची आणि त्याची चव एन्हान्स होते. आपण आता हे एकत्र करून 2-3 मिनटाकरता झाकण घालून शिजवून घेऊयात. भाजी थोडी अर्धी कच्ची झाली सिमला मिरची आणि कांदा की आपण डिश सर्व करूयात. आपली Aloo Masala रेडी आहे. गरम गरम Aloo Masala सर्व करा. सो आपला Aloo Masala रेडी आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कळवा. तुमचे जर काही सजेशन्स असतील तर नक्की कमेंट करा. माझ्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.